तुझे नाम ओठी, तुझा ध्यास चित्ती, तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती. श्री गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, Shree Swami Samarth. Kokan त गणेशोत्सव खूप जल्लोषात साजरा केला जातो. अनेक शहरांमध्ये नोकरी व्यवसाय करणारे चाकरमानी आपल्या गावी खास गणपती बाप्पाच्या या सुंदर सोहळ्यासाठी अगदी मनापासून येतात. मग कितीही अडचणी आल्या तरी त्यांना बाप्पा आपल्या गावी आणतातच, कारण कोकणी माणसाची इच्छाशक्ती खूप प्रबळ आहे. तर माझ्या माहेरी आणि नातेवाईकांकडेही बाप्पा येतात. आज पहिल्या दिवशी मी आपल्या देव्हाऱ्यात गणपती बाप्पाची सुंदर पूजा केली. माझ्या घरी गणपती बाप्पा येत नाहीत असं मी कधीच म्हणणार नाही, कारण ते कायम माझ्यासोबत आहेत, आपल्या देव्हाऱ्यात आहेत. माझ्या माहेरच्या बाप्पाचा व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर शेअर करेन. तर सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करून देव्हारासुद्धा स्वच्छ केला. हल्लीच श्रावणातील शेवटच्या गुरुवारी देव्हाऱ्याची साफसफाई केली होती, पण तरीही पुन्हा केली. देवी देवतांना स्वच्छ केले. देव्हाऱ्यात लाल रंगाचे वस्त्र अंतरले, कारण आपल्या बाप्पाचा आवडता रंग लाल. स्वामींनाही आज लाल रंगाचे वस्त्र परिधान केले. देव्हाऱ्याची सुंदर पूजा करून झाली. धुपाच्या सुगंधाने सारे घर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. बाहेर पावसाची रिपरिप सुरूच होती. अधूनमधून मुसळधार सरीसुद्धा कोसळत होत्या, पण तरीही कुठेही कंटाळवाणे वाटले नाही. उलट नवी ऊर्जा मिळत होती. आता गणपती बाप्पाच्या पूजेची मांडणी करायला सुरुवात केली. त्यासाठी एक लाल रंगाचे चौरंग घेऊन त्यावर हिरव्या रंगाचे पैठणीची काठ असलेले वस्त्र अंतरले. नंतर थोडे तांदूळ ठेवून त्यावर लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि गणपती बाप्पाचा एकत्रित असलेला फोटो ठेवला. कापसाचे वस्त्र अर्पण केले. नंतर या फोटोच्या पुढे एक तामण ठेवून त्यावर गणपती बाप्पाचा अभिषेक केला. अभिषेक करताना ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा उच्चार सुरूच होता. अभिषेक करून झाल्यावर मूर्तीला स्वच्छ पुसून आसनावर विराजमान केले. बाप्पाला सुगंधी अत्तर लावून अष्टगंध टिळा लावला. मोत्याची माळा, कापसाचे वस्त्र घालून मोरपिसाचे मुकुट घातले. आता मात्र बाप्पाचे रूप बघतच राहावे असे वाटत होते. मग फुले, दुर्वा, हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून धूप दीप दाखवून फळे आणि मोदकांचा नैवेद्य दाखवला. गजानना श्री गणराया आदिवंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करतो.
भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी विघ्नहर्ता गणपती बाप्पांची मूर्ती घरोघरी व मंडपांमध्ये प्राण प्रतिष्ठापित करून पूजन केले जाते. दुर्वा, लाल फुले, मोदक, लाडू अर्पण करून भक्त ओम गं गणपतये नमः या मंत्राने आराधना करतात. गणपती बुद्धी, ज्ञान, समृद्धी आणि यशाची देवता आहे. तो विघ्न दूर करून जीवनात सुख, शांती आणि प्रगतीचा मार्ग दाखवतो. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनानेच केली जाते. हा सण केवळ धार्मिक नव्हे, तर सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक आहे. भक्तिभाव, उत्साह आणि सकारात्मकतेने भरलेला गणेशोत्सव आपल्याला संकटांचे रूपांतर संधीमध्ये करा हा जीवन मंत्र देतो. गणपती बाप्पाची जिथे पूजा केली आहे तिथेच बाजूला छान रांगोळी काढली. आता मात्र खऱ्या अर्थाने पूजा संपन्न झाल्याची अनुभूती मिळाली. रांगोळीने सुशोभित असलेल्या स्वच्छ घराला कायमच लक्ष्मी आणि देवतांची कृपा लाभते. अगदी 2 पिढ्यांपासून आमच्याकडे गणपती बाप्पाची एक मोठी फ्रेम आहे, तिचीही पूजा केली. संध्याकाळी दीप प्रज्वलन करून गणपती बाप्पाच्या आरतीपासून पूजेला सुरुवात केली. मग सगळ्या देवी देवतांच्या आरत्या म्हटल्या. देवघरात कापूर धूप दाखवले. आजची नित्यसेवा करून घेतली. बाप्पाचे अथर्व शीर्ष स्तोत्र, श्री गणेश अष्टोत्तर शतनामावली, श्री गणेश संकटनाशन स्तोत्र पठण केले. माळीवर जप केला. सगळी सेवा करून झाल्यावर हात जोडून नमस्कार केला. पूजा करण्यात काही चुकले असेल तर क्षमा मागितली. रोजची प्रार्थना केली. अशा प्रकारे आजची सुंदर पूजा संपन्न झाली. आपल्याकडे बऱ्याचदा सणांच्या वेळी आपल्या देवघरातील पूजेकडे दुर्लक्ष होते, कारण त्या त्या दिवसाची पूजा करताना आपले दुर्लक्ष होणे स्वाभाविक असते. पण अगदी सुरुवातच देवघराच्या पूजेपासून केली तर त्या उलट आपली पूजा खऱ्या अर्थाने परिपूर्ण होते. मनाला आत्मिक समाधान मिळते ते वेगळे. म्हणूनच आपल्या देव्हाऱ्याची पूजा रोजच करायची. तर मग आजचा सुंदर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth. गणपती बाप्पा मोरया.